बुलढाण्यात बोगस मतदान. प्रभाग क्रमांक पंधरा मधील गांधी प्राथमिक शाळा येथे बोगस मतदान करताना दोन बोगस मतदार पकडले गेले, तर पकडलेले दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले. ग्रामीण भागातील मतदार असल्याचे समोर, दुसऱ्यांचे नावावर मतदान करण्यासाठी आले होते. ग्रामीण भागातून खाजगी वाहनाद्वारे मतदार आणत असल्याचा काँग्रेस उमेदवाराचे पतीचा आरोप.
एक बोगस मताचा कारभार या ठिकाणी चालवलेला आहे. काही गाड्या ह्या राजूर घाटातून येत आहे, तर काही गाड्या ह्या देऊळघाट.
बुलढाण्यात अनेक मतदान केंद्रावर ग्रामीण भागातून बोगस मतदार आणून त्यांच्या करवी मतदार करून घेत असल्याचा आरोप काँग्रेसच्या उमेदवार पती दत्ता काकास यांनी केला आहे. याला पुष्टी करणारे अनेक व्हिडिओही समाज माध्यमात व्हायरल होत आहेत. तर काही मतदारांना बोगस मतदान करताना पकडण्याची ही माहिती आरोप करते उमेदवारां पतीने दिली आहे.
कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते गावातले होते.
अहो, तर कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
ते पक्षाचे वगैरे ते तर काही माहीत नाही असं.
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला, कोणी कोणी आणलं? चल घ्या नाव.
गावातले होते.
नाव सांगा त्याचं, कोण होतं? नाव घ्या पटापट.
अरे, कोण सांगितलं?
आ?
प्रकार असा आहे की आता पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि एक सर्वसामान्य व्यक्तीचा या ठिकाणी विजय होण्याच्या उंबरठ्यावर आहे. त्यामुळे इथला स्थानिक व्यक्ती जो नेहमी अशाच भानगडी करतो, मागच्या वेळेस आठशे एक्केचाळीस मतांनी निसटता विजय झाला आणि तोही बोगस मताचा विजय झाला. आणि आज रोजी सुद्धा हाच प्रकारे घाटाखालचे काही गावं आहेत, आव्हा असेल, थड असेल, दहीगाव असेल, या ठिकाणाहून क्रुझर भरून एक बोगस मताचा कारभार या ठिकाणी चालवलेला आहे. काही गाड्या ह्या राजूर घाटातून येत आहे, तर काही गाड्या ह्या देऊळघाट मार्गे येत आहे. पोलीस प्रशासन याच्यावर कुठल्याच प्रकारचा गंभीरता घेत नाही आणि लोकशाहीला काळीमा फासण्याचं हे काम या ठिकाणी आता होत आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला तसा निवडणूक विभागाला या बाबतीत माहिती दिली, ठाणेदार साहेबांनाही सुद्धा या ठिकाणी सांगितलं, परंतु या ठिकाणी जे जे काही बोगस मतं येत आहे हे लोकांना थांबवण्याचं काम आमचे कार्यकर्ते निश्चित करतील. हा जो निवडणुकीचा जो भाग आहे हा खोट्या प्रकारचा सुरू आहे. एकीकडे मतचोरी हा विषय चालू आहे आणि बुलढाण्यामध्ये बोगस मतदान करण्याचा घाट घातलेला आहे. तरी ही जनता सुज्ञ आहे, यांनी कितीही बोगस मतदान केले तर निश्चित हा विजय महाआकाश महाविकास आघाडीचाच विजय होणार आहे.
नाही, आम्ही मोबाईलवरून त- द- त्यांच्याकडे तक्रार केली. जे निवडणूक अ, अधिकारी आहे त्यांच्याकडे सुद्धा तक्रार केलेली आहे.
किती मतदार आढळले आतापर्यंत तुम्हाला?
आतापर्यंत अ, किमान अ, वीस ते पंचवीस गाड्या या ठिकाणी आलेल्या आहे. मी स्वतः त्या गाड्या पकडल्या. अ, आठ ते दहा गाड्या मी स्वतः पकडल्या. त्याच्यामध्ये काही महिला आहेत आणि त्यांचे व्हिडिओ सुद्धा मी घेतलेले आहेत. प्रशासनाकडे त्यांचे व्हिडिओ आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करण्या करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. ते जर आता त्यांनी, मी त्यांना आव्हान करतो, त्यांनी जर मतदान केलं तर त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
कोणत्या उमेदवाराच्या अं, मतदान करायचं झालं, कोणत्या उमेदवाराचं?
शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. बेमान जो व्यक्ती आहे हा नेहमीच बेमानी करतो आणि आता सुद्धा बेमानीच करण्याचा तो प्रयत्न करत आहे.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.